नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरती 2023 सुधारित RESPONSE SHEET त्यांनी पुन्हा एकदा प्रसिद्ध केलेली आहे. तुमच्या लॉग इन IDवर सुधारित RESPONSE SHEET उपलब्ध झालेली आहे. तुम्हाला माहीतच आहे, त्यांनी सुधारित गुणवत्ता यादी पण प्रसिद्ध केलेली आहे. जर तुम्ही सुधारित गुणवत्ता यादी चेक केली नसेल तर चेक करा. मी त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि गुणवत्ता यादी चेक करण्याची लिंक मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सुधारित गुणवत्ता यादी आणि सुधारित RESPONSE SHEET हे दोन्हीही त्यांनी प्रसिद्ध केलेले आहेत. ही आहे सुधारित RESPONSE SHEETची लिंक. ही मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. नंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि खाली पासवर्ड एंटर करा. त्यानंतर लॉग इन करून तुम्ही तुमची RESPONSE SHEET download करू शकता. बघा, बरेच मुलांचे मला मेसेज आले आहेत की ते त्यांचा युजर ID विसरले आहेत. त्यामुळे बघा इथे खाली फॉरगेट युजर ID password दिलेला आहे, यावर क्लिक करा. त्यानंतर बघा अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथे तुमचा ईमेल ॲड्रेस जो आहे तो एंटर करा. खाली बघा इथे हा कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा इथे एंटर करा. नंतर फॉरगेट युजर ID आणि पासवर्डवर क्लिक करा. तुम्हाला तुमच्या मेलवर युजर ID येऊन जाईल. तुम्ही तुमची सुधारित RESPONSE SHEET check करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.